नमस्कार, सध्या आपण इयत्ता पहिलीला रोजचा घरचा अभ्यास पाठ पाहत आहोत, जो की रोज मी यूट्यूबला अपलोड करते. त्याच्यामध्ये मागील दोन व्हिडिओमध्ये आपण मी देत असलेल्या घरच्या अभ्यासामधील वजाबाकीची गणितं व बेरजेची गणितं तीन पद्धतीने कशी सोडवायची याचे दोन व्हिडिओ पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंकांचे चित्र कसे काढायचे, एक ते वीस अंकांचं चित्र किंवा त्यातल्या त्यात स्पेशली दहा ते वीस अंकांचं चित्र कसं काढायचं, हे अंकांचं चित्र मी स्वतः तयार केलेलं आहे. मुलांना तो अंक जो आहे की प्रॉपर सोळा अंक आहे किंवा सतरा अंक आहे, तो अंक असाच का किंवा तो अंक नक्की किती आहे, ती अंक म्हणजे नक्की किती वस्तू असतात हे मुलांना समजावं, ही संकल्पना स्पष्ट व्हावी त्याच्यासाठी हे चित्र मी तयार केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहा ते वीस पर्यंत अंकांची चित्र कशी तयार करायची हे वस्तूंच्या व कृतीच्या साह्यातून पाहणार आहेत. चला तर मग पाहूयात की अंकांचं चित्र कसं काढायचं. चित्र आज आपण सतरा या अंकाचं चित्र कसं काढायचं पाहणार आहोत. आज जसं काढणार आहोत आपण सतराचं त्याच पद्धतीनं सोळा, पंधरा, चौदा, तेरा या अंकांचे चित्र काढायचे आहेत. मग जेव्हा ज्या अंकाचं चित्र सांगितलेलं आहे कृतीरूपात चित्र काढताना अगोदर काय करायचं, अंक कुठला सांगितला आहे सतरा, मग तो अंक अंकी आणि अक्षरी आधी लिहून घ्यायचा. मग इथं मी अंकी आणि अक्षरी सतरा लिहून घेते. त्याच्यानंतर काय करायचं, सतरा मणी काढायचे. सतरा मणी काढायचे आपण काढूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. हे असे सतरा मणी अगोदर काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर ह्या सतरा मण्यांची मांडणी दशक आणि एकक रूपात कशी करायची हे बघूयात. मग आता इथं काय करते, हे सगळे मणी मी बाजूला काढते आणि चित्र आपण कसं तयार केलेलं आहे, दशक बांगडी काढून चित्र तयार केले ना. मग हे बघा, आता ह्या एक दोरी घेतली, दोरी, आणि त्या दोरीमध्ये मी दहा मणी ओवले आणि त्याची आम्ही अशी दशक बांगडी तयार केली. ही दशक आम्ही ह्याला दशक माळेच्या ऐवजी दशक बांगडी का म्हणतो का तर आमचे विद्यार्थी ही दशक बांगडी मस्तमध्ये हातामध्ये घालतात, जे की मी जो दशकाचा व्हिडिओ बनवलाय त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. मग त्या सतरामधले दहा मणी मी घातले ह्या दशक बांगडीमध्ये. ती दशक बांगडी मी ठेवते इथं. ही झाली दशक बांगडी आमची. मग आपले सुट्टे किती राहिले सतरामधले दहा तर याच्यात ववले आपण, मग सुट्टे राहिले किती आपले तर सात राहिले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता हे सतरा आहेत का बघूयात आपण. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. तर आपले हे सतरा मणी आहेत. परंतु आपण त्याची मांडणी काय केली, दशकमाळेमध्ये दहा मणी ओवले आणि सुट्टे सात मणी ठेवले. हे टोटल मणी किती आहेत, सतरा. हे सतरा कृती रूपातून, वस्तू रूपातून आपण समजून घेत आहोत. मग आता ही आपण काय तयार केली आहे? दशक बांगडी आहे. किती दशक बांगडी आहेत? तर एकच दशक बांगडी आहे, म्हणून हा झाला एक दशक. हे अंकांचं चित्र मी स्वतः तयार केलेलं आहे. मुलांना लक्षात यावी संकल्पना की सतरामध्ये दशक किती असतात, सुट्टे किती असतात हे लक्षात यावं. सुट्टे आणि एक दशक लक्षात यावे म्हणून हे अंकांचं चित्र तयार केलेलं आहे. आता इथं सतरामध्ये एकच दशक बांगडी तयार झाली. इथे ह्याची दशक बांगडी का तयार झाली नाही? कारण जेव्हा दहा वस्तू एकत्र करतो तेव्हाच दशक तयार होतो. मग दहा वस्तू एकत्र करून एकच दशक बांगडी तयार झाली, सुट्टे फक्त सातच राहिले, सुट्टे दहा आणखी शिल्लकच राहिले नाहीत. जर सुट्टे आणखी दहा शिल्लक राहिले असते तर आणखी एक दशक बांगडी तयार झालेली असती, परंतु दहाचा एकच बांगडी तयार झाली, सुट्टे सात राहिले, म्हणून हे सात आपण आहे असे लिहिले. हे बघा, ह्या दशक बांगडीचा एक दशक आणि सुट्टे सात, मग एक दशक सात सुद्धा किती असतात? सतराच असतात. आणि आता एक दशक म्हणजेच किती? ह्या एक दशकामध्ये किती मणी भरलेत आपण? तर दहा. मग एक दशक म्हणजे दहा. आणि हे सुट्टे किती आहेत? किती मिळवले दहामध्ये? हे सुट्टे सात मिळवले की सतरा. अशा पद्धतीनं सतरा या अंकाचं कृतीरूपातून चित्र या पद्धतीनं तयार येते. तुम्ही देखील मुलांना सतराचे चित्र काढण्यापूर्वी अशा पद्धतीने सतराच्या चित्राची मांडणी करायला सांगा, जेणेकरून सतरामधला दशक आणि एकक किंवा गठ्ठा आणि सुट्टे सतरामध्ये किती असतात हे मुलांच्या लक्षात येईल. याच पद्धतीने आपण सोळाचं देखील करूयात. चित्र देखील सतराप्रमाणेच आहे. चित्र काढताना आधी इथं सोळा अंकी आणि अक्षरी लिहून घ्यायचं. आता सोळा काय करायचे? अगोदर सुट्टे मणी काढायचे, जे की मी मगाशी दाखवले. आपण पुन्हा एकदा काढूयात. इथं मी सोळा मणी काढून ठेवलेले आहेत आणि त्या सोळा मण्यांमध्ये काय केलं, दहा मणी याच्यात घातले आणि एक दशकाची माळ तयार केली आणि सुट्टे सहा मग कुठे येणार? इथं येणार. हे स्वतः तुम्ही मुलांना करायला सांगा. मुलांना सोळा हा अंक किती असतो, सोळा म्हणजे किती वस्तू असतात हे मुलांना समजू द्या. नुसते अशा सोळा काड्या मोजायला मुलं आता शिकलीत, मुलं छान नुसते अशा सोळा काड्या मोजणार, परंतु त्या सोळामध्ये गट्टा किती होतोय, सुट्टे शिल्लक किती राहत आहेत, याचा फायदा काय होतो, जेव्हा एकक आणि दशक रूपामध्ये आपण संख्या लिहायला लावतो तेव्हा याचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळे मुलांना या पद्धतीनं स्वतः चित्र काढून अशी मांडणी करायला शिकवा. मग आपण काय केलं, सोळामधले दहा मणी दशक माळेत भरले, सुट्टे आपल्याकडे फक्त सहा राहिले आणि हे टोटल मणी किती आहेत तर सोळा आहेत. आता ही दशकाची किती बांगडी झाली, एकच बांगडी झाली म्हणून एक दशक. सुट्टे किती राहिलेत आपले, फक्त सहा सुट्टे राहिलेत म्हणून इथं सहा लिहिलं. आणि एक दशक सहा सुद्धा किती असतात, सोळाच असतात. आणि आता एक दशक म्हणजेच किती, एका दशकामध्ये किती मणी असतात तर दहा मणी असतात. त्याच्यामध्ये हे सुट्टे किती मिळवलेत, सहा.
मग दहा अधिक सहा बरोबर देखील सोळाच असतात. याच पद्धतीनं अकरा, बारा, तेरा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस याची चित्र तुम्ही या पद्धतीनं करून घ्या. मला वाटतंय तुम्हाला प्रत्येक अंकांचं चित्र कसं काढायचं हे या सर्व कृतीवरून अगदी व्यवस्थित समजलं असेल. आता याचा फायदा संख्या एकक आणि दशक रूपात मांडताना कसा होतो हे आपण बघूयात.
पद्धतीनं आज आपण नमुना म्हणून सतरा अंकाचे चित्र कसं काढायचं हे विविध कृतींच्या साह्यानं पाहिलं. याच पद्धतीनं तुम्ही दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस आणि वीस या अंकांचं चित्र काढायचं आहे. फक्त हे डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट सुद्धा मुलांना चित्र काढायला देऊ शकता, परंतु मी ज्या पद्धतीनं कृतीतून दाखवलं वस्तूंच्या साह्यानं त्या पद्धतीनं दाखवलं तर मुलांची दशक एकक संकल्पना देखील खूप छान लक्षात येते आणि सतरा म्हणजे नक्की किती हे मुलांना व्यवहार ज्ञानातून व्यवस्थित समजतं. त्यामुळे तुम्ही देखील या पद्धतीने घरच्या अभ्यासामध्ये दिलेल्या सर्व अंकांचे चित्र रोजच्या रोज काढून पूर्ण करत जावा आणि सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.